नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळ म्हणण्यापेक्षा दुपार व्हायला आले, 11:30 वाजून गेलेत. कशा सर्व माहीत आहेत ना मंडळी, मजेतच राहायला पाहिजे. आपण आलो आहे अलिबागमध्ये Nagaon या ठिकाणी. आता कसं आहे, थंडीचे दिवस चालू होतील. दिवाळीनंतर बरेच जण आता फिरायचं चालू करतील. पावसाळ्यातला सीझन वेगळा असतो आणि थंडी आणि उन्हाळ्यातला सीझन वेगळा असतो. आता अलिबाग पावसानंतर अलिबाग जे आता भरून निघेल. आज तुम्हाला घेऊन आलो आहे अलिबागमधल्या एका खास अशा विलामध्ये आणि तो सुद्धा आपला रोहितचा विला आहे, म्हणजे रोहित चालवतो ही प्रॉपर्टी. तर Nagaon बीचपासून साधारण 10 मिनटावरती आणि बदामी बीचपासून 5 मिनटावरती अशी ही प्रॉपर्टी आहे. तर काल रात्री रोहितकडून मी सर्व डिटेल्स घेतलेली आहे, म्हणजे इथले रूम्स वगैरे सगळे डिटेल्स, तर ती एकदा बघून घ्या. त्याच्यानंतर मी आजूबाजूचा जो काय परिसर आहे तो सुद्धा दाखवतो. तर हा बाहेरचा पूर्ण एंट्रन्स बघा, एंट्रन्स असा आहे, समोर गार्डन एरिया आहे, आजूबाजूला पूर्ण झाडं आहेत असं रोहित सांगत होता. तर उद्या हा तुम्हाला सकाळी दाखवेन. आणि वरचा लुक बघा कसा आहे, मस्त एकदम. पूर्ण फॅमिली किंवा तुमचा फ्रेंड्सचा ग्रुप वगैरे येऊन एन्जॉय करू शकताय. आणि शांतता आहे आजूबाजूला, हे बघा निवांत असा, काही नाही, कोण तुम्हाला आजूबाजूला डिस्टर्ब करायला असं कोणीच नाही आहे. रातकिड्यांचा आवाज आहे आणि तुम्ही एन्जॉय कराल तो तुमचा. तर हा बाहेरचा व्ह्यू तुम्हाला दाखवला आहे, आतमध्ये जाऊया आणि रूम्स वगैरे ज्या आहेत त्या दाखवतो. रोहितलाच बोलतो, दाखव जरा सर्व. तर इकडे रोहित आहे,
ये.
चला मस्त आहे एकदम.
कसं वाटतं विला?
बाहेरून तर व्ह्यू एक नंबर. मी एंट्री आता करतोय.
आता आतमध्ये पण बघ.
हा हॉल आहे पूर्ण.
हो, हे बघ, आता मी तुला एक एक सांगतो.
हां, okay,
आहे स्मार्ट TV, म्हणजे आपल्याकडे वायफाय आहे, स्मार्ट TV आहे. कॅरिओके वगैरे करायचं असेल तर स्पीकर आहे, माईक आहे.
ओके,
इथे छोटा कॅरम पण आहे, कॅरम आहे, फ्रीज आहे. म्हणजे हा सेपरेट जे काय गेस्ट येणार त्यांच्यासाठीच आहे.
ओके, आहेत त्यांच्यासाठी.
त्यानंतर हा इतका मोठा लिव्हिंग एरिया,
ओके, मोठाच्या मोठा एकदम, म्हणजे एकदम रिलॅक्स एकदम राहू शकता तुम्ही.
मोठ्याच्या मोठा आहे. हां, म्हणजे असं
सर्वजण कसे एकदा तुम्ही 15-16 काय साधारण किती जणांसाठी आहे?
TV वगैरे लावून आपण मिनिमम 15 जणांची बुकिंग घेतो विकेंडला, आणि वीकडेज असेल तर ॲडजस्ट करू शकतो.
ओके, थोडाफार 1-2 ग्रुप्स असतात.
हां, मग ते, हां, मग कसं ते आपण ॲडजस्ट करतो,
ओके, म्हणजे कसं सर्वच जण रूममध्ये किंवा नाही, इथे येऊन पण रिलॅक्स तुम्ही आरामात करू शकताय.
तसं करू शकतो.
तर हा हॉल एरिया आपण बोलू शकतो. रूम्स टोटल किती आहेत आपल्या?
6 रूम आहेत, त्यातल्या 2 खाली आहेत आणि 4 वर आहेत.
ओके, हां, ओके, पहिल्या खालच्या रूम बघूनच घेऊया.
हो, हे बघ, आता आपल्या ज्या प्रत्येक रूम आहेत ना त्या ऑलमोस्ट याच साईजच्या आहेत.
ओके,
प्रत्येक रूममध्ये ना स्मार्ट TV आपण देतो.
अच्छा, स्मार्ट, ओके,
सो स्मार्ट TV आहे, बेड आहे, AC आहे आणि प्रत्येक रूमला अटॅच वॉशरूम आहे, जे नीट आणि क्लीन आहे.
ओके, अच्छा, ओके,
बघ एकदा बघून
इकडे वॉशरूम आहे आणि मोठं आहे एकदम
गिझर वगैरे सगळं आहे.
छान. ओके, गरम पाण्याची व्यवस्था आहे आणि वायफाय तुम्हाला अवेलेबल आहे.
हां, व्यवस्थित.
हां, पूर्ण रूम्सला प्रॉपर येतो ना नेटवर्क वगैरे?
आणि प्रत्येक रूममध्ये काही टेन्शन नाही. म्हणजे जर वीकडेजमध्ये कोण येते वर्क फ्रॉम होम करायला, त्यांच्यासाठी बेस्ट आहे, कारण इथे फोन कनेक्टिव्हिटी पण चांगली आहे आणि वायफाय पण आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही.
हां, ओके. हां, चांगली आहे. हो, वायफाय पण आहे, म्हणजे काय नेटवर्कचं टेन्शन नाही आहे. त्या सगळ्या गोष्टी तुमच्या होऊन जातात. एंटरटेनमेंटसाठी TV पण सर्व रूममध्ये आहे ना.
TV पण आहे. हो.
म्हणजे मस्त आहे बेड, दोघांसाठी एकदम खास.
हां, आणि प्रत्येक रूममध्ये आहे ना आपल्याकडे एक्स्ट्रा मॅट्रेस पण आहे.
हां, ओके.
सो मग जर एका रूममध्ये 4 जणांना जर झोपायचं असेल तर एक्स्ट्रा मॅट्रेस आपण टाकतो.
हां, तरी पण ते मॅट्रेस अवेलेबल होऊन जातात.
आता हा बेड थोडासा सरकतो आणि इथे पण 2 जण झोपू शकतात.
आणि इकडे
2 किंवा गरज नाही तशी, 6 BHK असल्यामुळे स्टोरेजसाठी आहे,
इथे सामान ठेवण्यासाठी काय बॅग्स वगैरे तुमच्या ठेवायचे असतील तर त्याची मस्तपैकी सोय केलेली आहे
ठेवू शकतो. जे ज्या आपल्याला गरजेच्या गोष्टी असतात त्या सगळ्या आपण ठेवलेल्या आहेत.
त्या. ओके.
सो आता प्रत्येक रूममध्ये ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळणार आहेत. तर पटकन पटकन आपण सगळे रूम्स बघूया किंवा तू दाखवून दे.
ओके, पटापट बघूनच घेऊया. तर ही पहिली रूम आणि इकडे ही दुसरी रूम.
ही दुसरी रूम आहे.
सध्या निखिलने स्वतः बुक करून टाकले खास.
हां, मग ते ह्या 2 रूम म्हणजे इथे राहणार आहेत दादा आणि हां, हे वॉशरूम सेम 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 म्हणजे सगळं सेमच आहे.
ओके, सेम रूम आहेत दोन्ही पण ना? हां, सेम वॉशरूम आणि सेम सेम. अच्छा,
कलर कॉम्बिनेशन वगैरे आपण थोडंसं वेगळं ठेवलेलं आहे प्रत्येक रूमचा.
ओके.
आता आपण वर जाऊया.
अच्छा, ओके.
इथे स्टोर रूम पण आहे
अच्छा, आणि इथून वर जाण्यासाठी खास.
वर जाण्यासाठी.
वरच्या रूम्स थोड्याशा अजून खास आहेत, त्या वरती जाऊन तुम्हाला आता दाखवतोच. हा बघा, इथून व्ह्यू कसा आहे, एकदम पूर्ण हॉलचा व्ह्यू दिसतोय, मस्त वाटतंय. लाईट्स वगैरे प्रॉपर पाहिजेत त्या पद्धतीने आहेत. ॲक्च्युली बऱ्याच वेळा आपण ऑप्शन शोधत असतो की बाबा अलिबागला गेल्यावर कुठे जायचं, तर हा खास विल्ला तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. आणि रोहित सर्व हे मॅनेज करतो, पार्टनरच होता येते, त्यामुळे कसं आहे आपल्या माणसाकडून कधीतरी बुकिंग्स करत जावा. तर वरती आपण आलो आहे.
आता इथे आहे ना टोटल 4 रूम आहेत.
ओके, 2.
सो 1, 2, 3 आणि 4, ज्या 4 रूम आहेत.
अच्छा अच्छा, ओके.
तर चारही रूमला वेगवेगळी बाल्कनी तुम्हाला मिळते.
अच्छा,
सो ही जी आहे पहिली रूम, जसं आता निखिल होता खाली, सेम तशीच रूम आहे, पण इथे एक ॲडव्हान्टेज हा आहे की इथून आहे बाल्कनी.
ओके. हां, सेम रूम आहे, बाल्कनी खास, एक नंबर.
सो ही बाल्कनी सकाळी तर तू दाखवशीलच सनराईज.
सकाळी इथला व्ह्यू तर अजून भारी असेल ना. इकडे काय सनराईज आहे?
हा पूर्व आहे, हा पूल आहे.
ओके, पूर्व आणि हां डायरेक्ट व्ह्यू, एक नंबर, मस्त आहे.
पूल पण बघ आता त्याच्यात किती दिसतंय माहित नाही, क्लिअर आहे बघ पाणी.
मगाशी तुम्हाला जवळून दाखवला, तर वरून दाखवतोय, एक नंबर.
हो, आणि आज आपल्याकडे गेस्ट होते तरी पण तुम्हाला ही क्वालिटीची सर्व्हिस मिळणार आहे.
अच्छा, ओके. चेक इन चेकआउट कधीचं आहे आपलं?
चेक इन आपलं 12चं असतं आणि चेकआउट 10चं असतं.
हां, ओके.
सो जनरली वीकडेजमध्ये वगैरे आपण ॲडजस्ट करतो, पण वीकेंडला आपलं स्टँडर्ड टाईम असतो.
हां, ओके. मस्त वाटतंय. सकाळी भारी वाटत असेल नाही?
हां, आता आवाज पण म्हणा शांतता आहे.
शांतता एकदम, थोडासा रातकिड्यांचा आवाज येतोय, बाकी मस्त एकदम शांतता आहे. म्हणजे प्रायव्हसी एक नंबर.
हो, फक्त आपल्या इथे थोडंसं एक आहे की आपण Nagaon मध्ये आहे.
आणि हां
सो Nagaon मध्ये आहे ना, कुठेही तुम्ही गेलात तर 10चं स्पीकरचं टाईम आहे.
हां हां ओके.
लाऊड स्पीकर नाही तुम्ही वाजवू शकत, पण नॉर्मल आतमधल्या आतमध्ये तुम्ही करू शकता, पण लाऊड नाही.
हां, म्हणजे थोडंफार ठीक आहे. नॉर्मली जो रूल्स आहे सर्व ठिकाणी त्या पद्धतीने.
ते आहे. हां,
बाकी सर्व मजा तुम्ही रात्रभर करू शकता. तुमचाच विला आहे.
हो, आपला जो विला आहे ना तो थोडा प्रीमियम कॅटेगरीमध्ये येतो.
हां, राईट.
सो आपण रेट पण थोडेसे प्रीमियम घेतो, पण सर्व्हिस पण आपली तशी.
ते नॉर्मली हां.
आता जर आपण व्हिडिओ सुरू केला, सो आता आपण जेवण पण जे करू ते पण तुम्हाला अंदाज येईल की जेवणाचं काय आहे ते.
हो. नंतरच आहे. हो, आणि आपण जशी मच्छी आणली तशी पण तुम्ही मच्छी आणू शकता.
हां, मग ते आपण किलो किलो मागे बनवायचे चार्जेस असतात, ते 500-600 रुपये किलोचे असतात.
किलो मागे काहीतरी चार्जेस आहेत. हां, तो पण तुमच्याकडे ऑप्शन आहे. म्हणजे असं नाही इथून तुम्हाला मिळणारच आहे one time I think fish आणि one time chicken.
हो, पॅकेजमध्ये आहे. one time Fish आणि वन टाइम चिकन
हां, ते मिळणारच आहे. पण एक्स्ट्रा पण तुम्हाला काय पाहिजे असेल तर ते तुम्ही घेऊ शकताय.
घेऊ शकतो.
आणि मग बनवायला दिलं की तुमचं काम पण झालं.
आता आपण जसं की बार्बेक्यू पण करणार आहोत, ते पण एक्स्ट्रा पैसे देऊन तुम्ही करू शकता.
हां, बार्बिक्यू करायचे करू शकताय. आपल्या पॅकेजमध्ये काय काय?
पॅकेजमध्ये दुपारचं जेवण, संध्याकाळी चहा नाश्ता, रात्रीचं जेवण, सकाळचा नाश्ता.
हां.
दुपारच्या जेवणात जर फिश थाळी तुम्ही घेताय तर फिश फ्राय लिमिटेड असतं, बाकी राईस वगैरे तुम्ही रिपीट घेऊ शकता.
रात्री ओके, अनलिमिटेड,
हां, रात्री चिकनचा काही प्रॉब्लेम नाही, चिकन तुम्ही रिपीट घेऊ शकता.
जे काय पाहिजे तेवढं घेऊ शकता.
हां, आणि संध्याकाळी चहा नाश्त्यामध्ये भजी असते.
हां, ओके.
आणि सकाळी तुम्हाला घावणे वगैरे हवे असतील, घावणे किंवा मिसळ, पोहे, ते ऑप्शन असतात.
हां, ऑप्शन्स असतात ऑब्वियस, काय पाहिजे.
तुम्हाला सांगायला लागतं की तुम्हाला काय खायचं आहे, तसं देतं ते, तुम्ही रिपीट घेऊ शकता, काय प्रॉब्लेम नाही.
ओके, असं हे सगळं पॅकेज वगैरे आहे. तर हा वरचा फर्स्ट रूम, पुढचा दुसरा पण बघून घेऊया. जे मेन वरच्या रूमचं खास बाल्कनी मस्त आहे एकदम.
हां, आणि चारही बाल्कनींना चार वेगळे वेगळे व्ह्यूज.
हां, व्ह्यू आहेत.
सो हा इथे पण पूलचा व्ह्यू असणार आहे.
ओके, पण या बाजूने.
ही पण ही थोडीशी मोठी आहे बाल्कनी.
अच्छा,
हे बघ, सेमच आहे, बाकी रूम तर सेम आहे, अम्युनिटीज ही थोडी मोठी आहे, स्पेस आहे, म्हणजे इथे टेबल वगैरे टाकून तुम्ही बसू शकता.
ओके. बाल्कनी थोडी, हां, बाल्कनीला स्पेस जास्त आहे. निवांत बसून तुम्ही एन्जॉय करू शकता.
सकाळी तू दाखव यांना, म्हणजे सकाळी
हां, सकाळचा व्ह्यू तुम्हाला मी दाखवेन, खास व्हिडिओ उद्या येईलच म्हणा. आणि तिकडे जरा बार्बिक्यूची तयारी सुरू आहे आपली.
तयारी चालू आहे.
तर चला, ही दुसरी रूम वरची,
दुसरी रूम, हां, म्हणजे ॲक्च्युअली चौथी.
हां चौथी, पण वरची दुसरी रूम.
हां, इथे पण वॉशरूम आहे, सेम आहे म्हणजे वॉशरूम वगैरे.
अच्छा, ओके.
ही आहे तिसरी रूम,
अच्छा,
इथे पण सेम स्मार्ट TV, AC, सगळं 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 आणि सेम आहे.
हे ह्या सगळ्या बेसिक अम्युनिटीज तुम्हाला सर्व रूममध्ये मिळणार आहेत. हां.
म्हणजे आपण एक ठेवलं आहे की आता आपण जे हे आहे टॉयलेटरीज आहे ते पण देतो.
ओके.
सो या आपण मिळतात, म्हणजे प्रत्येक रूममध्ये दोन दोन तरी आपण देतो.
अच्छा, ओके
आणि इथून हा आहे वाडीचा व्ह्यू.
ओके. पूर्ण वाडी दिसून जाते इथून.
हां, मग इथून पूर्ण वाडी दिसते.
अच्छा, इथून आपण एंट्री केली.
एंट्री केली.
हां.
इथे आहे ना टेम्पो ट्रॅव्हल्स पण येते. ही आता आपली गाडी आहे, सो खाली गाडी इथे अशा आहे ना पाच पाच एक गाड्या आरामात लागतात, किंवा टेम्पो ट्रॅव्हल्स वगैरे आली तरी पण दोन वगैरे लागतील टेम्पो ट्रॅव्हल्स आरामात लागतील
इकडे पार्किंग केले. लागू शकतात. हां, तरी पण आरामात लागतील. आहे जागा, स्पेस आहे एकदम.
आरामात. सो आता दुसरी जी रूम आहे ती पण बघूया, म्हणजे शेवटची.
हा रात्रीचा व्ह्यू एन्जॉय घ्या. उद्या सकाळी तुम्हाला छान असा नजारा दाखवतो सगळा.
आणि
निसर्गाच्या सानिध्यातला विल्ला.
हो, आणि ही जी आहे ही चौथी.
हां, ओके.
सो इथे पण सेम आहे, वॉशरूम आहे,
सेम वॉशरूम्स वगैरे सेम आहे सर्व ठिकाणी. हे बघून घ्या एकदा. हे बघा, एकदम neat and clean.
shower, Geyser.
Shower, गिझरला गरम पाणी मिळून जाईल, सगळं काही आहे.
हा,
आणि इथला व्ह्यू हा मला वाटतं बॅक साईड व्ह्यू आहे.
इथून पूर्ण वाडीचा व्ह्यू आहे.
अच्छा,
म्हणजे उद्या सकाळी तुला अंदाज येईल की इथे पूर्ण ग्रीनरी आहे आणि नारळाची पूर्ण झाड आहेत समोर, नारळाची सुपारीची झाड आहेत.
हां हां, ओके. अच्छा, इकडे आता दिसत नाही तुम्हाला ते प्रॉपर, तर चला ते उद्या दाखवेनच.
हो. आणि अजून एक गोष्ट आहे, तुला आता वाटलं असेल आपण एवढंच आहे, अजून एक गोष्ट आहे इम्पॉर्टंट, दाखवतो ये.
हां, अच्छा, अजून इंटरेस्टिंग आहे काहीतरी, बघूया चला. आलेलं आहे आपण त्यासाठीच. अच्छा, वर अजून जायचं आपल्याला.
हो.
टेरेसवरती पण आहे, म्हणजे अजूनच भारी. ओके, अरे वा.
आता आपलं कसं असतं की थोडंसं स्पेस हवं असतं लोकांना किंवा छोटासा बर्थडे पार्टी इव्हेंट किंवा काही करायचं असेल तर स्पेस लागतो.
हां, राईट. हां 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 हां, हो,
सो ही अख्खी टेरेस तुम्हाला त्या सेम कॉस्टमध्ये मिळते.
तुमच्यासाठी.
सो इथे बॅक साईडला या
राईट. भरपूर मोठं आहे, म्हणजे पूर्णच आहे. अच्छा, इकडे तर मेन इंटरेस्टिंग गोष्ट इकडे आहे.
पूर्ण, म्हणजे आपण असा सेटअप पण लावून देऊ शकतो.
अच्छा, जसं पाहिजे तसा त्या पद्धतीने केक कटिंग वगैरे करायचं झालं, काय झालं तर
हा, किंवा ड्रिंक्स वगैरे तुम्हाला एन्जॉय करायचे असतील इथे का देऊ शकतो.
एन्जॉय करायचं असेल, फुल प्रायव्हसी.
हो.
<laughs> मस्त एकदम. म्हणजे हा एक तुम्हाला प्लस पॉईंट आहे ना.
हा, आणि इथे आता आपण टॉपला आलो की नाही, मग इथून व्ह्यू अजून भारी वाटतो.
हां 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 हां, ऑबियसली आहे. नारळाच्या बागाच आहे सगळ्या.
हो, हे पूर्ण म्हणजे या साईडून सगळीकडनं तू बघितलंस ना तर सगळीकडनं आहे.
हां हां, ओके.
म्हणजे आपली प्रॉपर वाडीमध्ये आहे, म्हणजे आपली जी प्रॉपर्टी आहे ना ती प्रॉपर वाडीमध्ये.
अच्छा, हे तो फील माणसांमध्येच असणारा हा विला, मजा आहे.
हा, म्हणजे जरी आपण म्हणजे Nagaon बीच पासून 2-3 किलोमीटरवरच आहे, पण आपल्याला इथे शांतता पण मिळते.
राईट, ओके.
आणि जेवण तर तू बघ, तू सांग मला की कसं आहे ते.
हां, अशा प्रकारे मंडळी रात्रीचा पूर्ण व्ह्यू बघितलात, तर आता बाहेरचा पूर्ण दिवसाचा व्ह्यू दाखवतो. सध्या आपण उभे आहोत ना, ही वरची रूम आहे. तर अशा पद्धतीच्याच नॉर्मली तुम्हाला या रूम्स आहेत. 6 रूम्स अवेलेबल आहेत आपल्या या विलामध्ये. छान अशी रूम आहे आणि वरच्या रूमचं खासियत म्हणजे बाल्कनी एरिया. सर्व रूम्सला बाल्कनी आहे आणि वॉशरूम वगैरे सर्व एकदम नीट अँड क्लीन आहेत. ही बघा, प्रशस्त असा वॉशरूम आणि नीट अँड क्लीन सगळ्या गोष्टी आहेत. तर बाहेरचा व्ह्यू तुम्हाला मी दाखवत होतो. तर हे बघा, रात्री काय झाडी वगैरे आपल्याला काय दिसत नव्हती, झाडी झुडपं बघा आजूबाजूला. इकडे ही नारळाची पूर्ण बाग आहे, या बाजूला स्विमिंग पूल. हा समोरचा व्ह्यू बघा, एक नंबर. ॲक्च्युली स्विमिंग पूलमध्ये काल आम्ही गेलो नव्हतो, आज जाणार आहे, मजा करणार आहे. आणि समोर बघाल तिकडे एकदम हिरवळ आहे.
आणि या बाजूला काही प्रॉपर्टीज वगैरे आहेत. आणि इकडे हा किचन एरिया आणि इकडे आपली गाडी पार्किंग केलेली आहे. ही बघा या बाजूला इथून एंट्री केली आपण, म्हणजे एकदम गाववाला फील. आजूबाजूला मस्त हिरवळ वगैरे आहे, सर्व्हिस वगैरे छान आहे मंडळी. आणि कसं आहे, रोहितच सगळं बघतोय, त्यामुळं असं काही टेन्शन नसणार आहे. कधी यायचं असेल तर या कॉन्टॅक्टवरती तुम्ही कॉल करू शकताय आणि बाकीचे डिटेल्स वगैरे घेऊ शकता. रूम्स वगैरे सगळी डिटेल्स तशी मी दिलेली आहेच. तर आता आपण आलो आहे खास ठिकाणावर. ही मंडळी मोकळी जागा दिसते ना, हा फुल टेरेस, म्हणजे छोटं मोठं काय फंक्शन असेल, बड्डे वगैरे किंवा काय, तर तुम्ही निवांत एकदम प्रायव्हसीमध्ये एन्जॉय करू शकताय. असा हा फुल टेरेससुद्धा तुम्हाला मिळून जाईल. काल इकडचा व्ह्यू तुम्हाला दाखवायचा रात्रीचा राहिला, त्यासाठी वरून आलो. वरून बघा व्ह्यू बघा कसं आहे मस्त. समोर तिकडे नारळीची झाडं आहेत, तिकडे बांबूची झाडं आहेत. मस्त बाग आहे, आजूबाजूला परिसर एकदम जबरदस्त आहे. नारळाची झाडं तर कसली मोठी मोठी झालेत. मल्टिपल कामासाठी आपण हा विला यूज करू शकतो, म्हणजे सगळ्या गोष्टी एन्जॉय करू शकताय. एखादं छोटंसं प्रायव्हेट फंक्शन पण होऊ शकतं आणि एन्जॉय पण. मिनिमम 15-16 जणं तरी हवेत, म्हणजे हा विला तुम्ही बुक करू शकताय. वीकडेजमध्ये थोडेफार ऑप्शन्स आहेत तुमच्याकडे, 5-6 जणांचं वगैरे होतं, पण विकेंडला वगैरे पूर्णच्या पूर्ण विला दिला जातो. चला म्हणजे नाश्त्याची वेळ झालेली आहे, जरा नाश्ता वगैरे करूया. आणि बाहेरून हा विला असा दिसतोय, हा बघा मस्त छान असा. ॲक्च्युली हा जो आहे ना एरिया मस्त एकदम, एंट्री वगैरे छान आहे. बाहेर तुम्हाला गार्डन, थोडासा गार्डन स्पेस आहे आणि या बाजूला इकडे थोडीफार बगीचा आहे. इकडे बघताय चाफा, या बाजूला चाफा आहे. इकडे थोडंसं ही फक्त डेकोरेशनवाली झाडं आहेत. इकडे वांगं लागलं आहे, म्हणजे फूल आलं आहे. हे बघा वांग्याचं झाड लावलेलं आहे. <laughs> मिरची पण आहे. हे बघा ही मिरची, मिरची लागली नाही, फुलात आहे सगळे अजून. आणि या बाजूला इकडे काय बघूया, तुळस आहे, मोठीच्या मोठी तुळस. आपण मिरचीचाच रोप आहे एक. बरीच काही झाडं झुडपं लावलेली आहेत. इकडे जास्वंद आहे, हे बघा फुलं वगैरे ना अजून आलेत. परत तुम्ही कधी आलात तेव्हा फुलं पाहायला मिळतील. या बाजूला पण इकडे जास्वंद आहे. असा हा फ्रंट व्ह्यू. इकडे किचन एरिया, हा तिकडे आपल्याला नाश्ता करायचा, रात्री जेवण वगैरे आपण तिकडेच केलं. आणि हा स्विमिंग पूल, इकडे जरासं आता डुबक्या मारूया. हे बघा बऱ्यापैकी आहे, मला वाटतं 4-4.5 फूट वगैरे असेल. ठीक आहे, म्हणजे इकडे लहान मुलांसाठी पण छान बनवलेलं आहे. हे बघा सेपरेट एरिया.
अजून काय पाहिजे आयुष्यात? एक छान असा विला आणि छान असा स्विमिंग पूल, जेवायचं, खायचं, मजा घ्यायची. <laughs> असो, चला नाश्ता करून घेऊया. चला मंडळी, नाश्ता आलेला आहे. खास घावणे आणि मिसळ, मिसळ पाव आणि इकडे तर्रीसोबत मजा आहे.
पाव. तरी
सकाळचा नाश्ता मस्त हेवी करून घेऊया.
एक नंबर.
हे आमचे रोहित सर.
आणि हा नाश्ता कसं आहे की आपलं अनलिमिटेड असतं, फक्त हे सिलेक्ट करायला लागतं मेन्यूमध्ये काय आहे.
हां हां, ओके, ते विचारलं जाईल ना?
सो ते अगोदर तुम्हाला विचारणार, म्हणजे घावणे तर घावणे किंवा मिसळ किंवा असं पोहे किंवा जर नॉनव्हेजमध्ये ब्रेड ऑमलेट किंवा बुर्जी पाव, पण ते ते मग ते मेन्यू चेंज होत राहतो, ते सांगायला लागणार.
ओके, अच्छा, मिळून जातं. अच्छा, त्या पद्धतीने. ओके, चला नाश्त्याला तुटून पडूया.
वाट बघतायत सगळ्यांचे, शूट संपणार कधी आणि मग
वाट बघतोय खास एक नंबर. पटापट कधी खातोय. आणि तिकडे उडी मारायची मेन तर आहे ना, तिकडे अजून उडी मारायची बाकी राहिलं आहे आता.
पूलमध्ये जायचं. आणि पाणी थोडं गरम करायला ठेवलंय,
हां, गरम गरम ठेवलं आहे म्हणून आम्ही सकाळी गेलो नाही आहे, जरा म्हटलं जरा गरम झाल्यावर जाऊ.
थंड होत.
चला, स्विमिंग पूलमध्ये आलो आहे.
चलो.
लाट आली, लाट आली.
पाणी मस्त आता आहे ना या टायमाला, ऊन पडलंय कडक, त्याच्यामुळे भारी वाटतं एकदम.
हा, मस्त आता ऊन पडलाय ना वरतून.
मस्त वाटतंय रे,
हा, भारी वाटतं ना, पाणी पण चांगलं आहे.
हा,
एक नंबर.
फ्रेश आहे एकदम.
चला मंडळी, आता नाश्ता वगैरे करून झालाय, जरा पाण्यात पण मजा करूया. मजा आली, उडी घेतल्यावर बरं वाटलं जरा. पहिलं नको वाटत होतं, पाणी जरा गार आहे, बाहेर जरा ऊन आहे, पाण्यात मस्त वाटतंय. बेडूक बेडकन उडी मारलाय.
बेडकांनी.
इकडे छोटासा वॉटरफॉल पण आहे. वॉटरफॉलची मजा, वर ऊन आहे आणि वॉटरफॉल.
मारतो.
हे बेडूकुडी बेडूकुडी आय काय पण म्हणा, मजा येते ना.
हो.
मित्र सोबत हवेत, मग आम्हाला वाढते
हा,
बाबा आम्ही चौघ भेटलो ना, आम्हाला लय कम्फर्ट वाटतं म्हणजे.
लय लय म्हणजे सगळा.
नाही, असे काही मित्र असतात ना, त्यांच्यासोबतच कम्फर्ट वाटतं.
हां, जास्त कम्फर्ट वाटतं.
म्हणजे ट्युनिंग जमते, ट्युनिंग जमते.
म्हणजे काय होतं, काय पण बोला त्यांना फरकच पडत नाही.
हा, बरोबर.
फरक नाही, एक नाही राग ना काय.
राग नाही, रुसवा नसतो, काय नसतं.
आपली उड्या लढवते का आपण स्विमिंग पूल भांडणाची?
हा हा, स्विमिंग पूल मध्ये भांडणं केली ते अजून कमेंट काय येतात माहित
अजून अजून.
हा हा
आहे, जे बघत नाहीत ना, अरे का भांडलात, काय भांडणार नाही
हा
हा, अरे सबस्क्राईबर भेटून मला बसलेले काय तुमची भांडणं झालेली.
ती. अरे काय काय जणांनी व्हिडिओ पूर्ण बघितलीच नाही ना, त्याने असं वाटलेलं.
हा हा,
नाही म्हणते भांडणं बिंडणं काय नाही, मित्रांमध्ये चालतं सगळं, सगळ्या गोष्टी चालतात.
चालतं तेवढा.
आणि आमचं एक काय होतं माहिती आहे, प्लॅन कधी ना आमचे फिक्स नसतात, म्हणजे कुठं पण काय पण अचानक चेंज होतात, मग सगळे ॲडजस्ट पण करतात.
आमच्यात भांडणच नाही झाले.
हा,
तो आहे, असं नाही की इथंच असं आहे तसं आहे. असो, आता एवढा धबधबा आहे मोठा, मग डायरेक्ट धबधबा.
फील बघा, हौसा येते एकदम. तिथं गेलो ना, मस्त वाटत.
हां, धबधबा धबधबा धबधबा
भदभदा.
बरोबर.
धबधबा.
चला मंडळी, स्विमिंग पूलमध्ये धमाल केलेली आणि फ्रेश वगैरे मस्त झालो आहे. आता जेवूया आणि मग परतीच्या प्रवासाला लागूया. कालपासून खूप धमाल केलेली आहे, मजा आली आणि मित्रमंडळी वगैरे सर्व एकत्र येतात तेव्हा तर माहिती आहे तुम्हाला किती एन्जॉय येतो. तर चला जेवण करून घेऊ. काल आपण ॲक्च्युली भरपूर फिश खाल्ले आहे. म्हणजे इकडे जेवणामध्ये दोन टाईमचं तुमचं जेवण असतं, एकदा फिश आणि एकदा चिकन. तर काल आम्ही फिश स्वतः पण आणली होती आणि इथून पण फिश थाळी वगैरे घेतलेली. तर मग आज म्हटलेलं जरा व्हेज खाऊया. व्हेजमध्ये पण आम्ही आहे ना खास वालाचं बिरडं खास असणार आहे आजच्या थाळीमध्ये. अलिबागचं फेमस आहे, इकडे आल्यानंतर नक्की ट्राय करा. आणि मोदक पण सांगितलेत, मोदक तुम्हाला एक्स्ट्रा कॉस्टमध्ये लागतात, पण ते पण ऑर्डर द्यायला लागते, कारण लगेच काय मोदक बनत नाहीत. तर मोदक हवे असतील त्याची पण एक्स्ट्रा ऑर्डर तुम्ही पहिली द्यावी लागते ॲडव्हान्समध्ये. तर मोदक पण सांगितलेले आहेत. असं मस्त आज व्हेज जेवण आता जेवूया. काल फिश भरपूर झाली, आता व्हेज जेवूया आणि मग निघूया परतीच्या प्रवासाला. चला जेवणाची वेळ झालेली आहे. जेवणामध्ये काय काय रोहित आपल्याकडे?
जेवणामध्ये आहे ना, आपल्या इथे आहे ना, म्हणजे व्हेज आहे. जर कोण व्हेज असेल तर बऱ्याचदा असं असतं की अलिबागला चाललो आहे, सगळे फिश खातात, पण आपल्या इथे व्हेज पण चांगलं म्हणजे आपण देतो.
हां, राईट. हां
म्हणजे अलिबाग स्पेशल जर तुम्हाला काही ट्राय करायचं असेल व्हेजमध्ये तर आपल्याकडे वालाचं बिल्ड आहे, हे वालाचं बिल्ड आहे.
हां.
सो अलिबागला आलात तर वालाचं बिल्ड खूप फेमस आहे.
ओके. अच्छा.
त्यासोबत फ्लावरची भाजी आहे, पापड आहे, हा पण अलिबाग स्पेशल पापड आहे, सो अलिबागला मिळतो.
अच्छा. ओके.
त्यानंतर मग मोदक आहे.
हां
सो मोदकाचं कसं आहे की हा थाळीमध्ये लिमिटेड असतो, पण तुम्हाला एक्स्ट्रा हवा असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता.
हां. तर ओके.
सो मोदकचं पण आहे, पण हे कसं आहे ॲडव्हान्समध्ये सांगायला, कारण मोदकाचं प्रिपरेशन आपल्याला अगोदर करावं लागतं.
ॲडव्हान्समध्ये सांगायला लागेल. हां. ओके.
त्यानंतर सोलकढी आहे, डाळ आहे आणि भात आहे. सो ही आपली व्हेज थाळी झाली.
ओके. व्हेज थाळी झाली. ओके.
जर तुम्हाला नॉनव्हेज हवं असेल तर आपण काल रात्री फिश खाल्लं.
राईट.
सो चेक इन झाल्यावर आपलं लंचमध्ये फिश असतं आणि डिनरमध्ये चिकन असतं.
हां.
सो चिकन थाळीमध्ये आहे ना, चिकन सुक्का आहे, चिकन ग्रेव्ही आहे, सोलकढी आहे, राईस, भाकरी आहे.
चिकन असतं.
सो नॉनव्हेजसोबत आपण भाकरी देतो. जर चपाती पाहिजे तर चपातीचा पण ऑप्शन तुम्हाला मिळेल.
ओके.
बाकी सलाड, पापड आहे. सो हाय.
अच्छा.
आणि ह्याच्यामध्ये आहे ना, हे लिमिटेड म्हणजे तुम्ही रिपीट घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. फक्त फिश फ्राय आयटम आहे तो आणि स्वीट म्हणजे आता जसं की सोलकढी आहे आणि मोदक आहे, हे लिमिटेड आहे.
हो, लिमिटेड. ओके.
मग ते तुम्हाला व्यवस्थित तुम्ही कॉल केला तर आपण सांगू पॅकेजमध्ये काय आहे, पॅकेजमध्ये काय नाही आहे, किंवा एक्स्ट्रा पैसे तुम्ही देऊन काय काय घेऊ शकता ते आपण सांगू शकतो.
ओके. ओव्हरऑल तुम्हाला पूर्ण विलाची माहिती दिली आहे, जेवणाची पण माहिती आहे, म्हणजे व्हेज नॉन व्हेज दोन्ही मिळतं.
दोन्ही पण मिळणार.
असं नाही की मगाशी सांगता मी सांगत होतो फिश आणि चिकन.
आणि अलिबागला आलाय तर लोकल आपली ऑथेंटिक टेस्ट मिळणार.
हो, टेस्ट मिळणार, म्हणजे एकदम छान पद्धतीचं. मच्छी पण आम्ही काल घेऊन आलेलो, स्टार्टर म्हणून पण खाल्ली, ती आणायची तशी गरज नाही आहे पण हां नाही लागत.
हां, म्हणजे तसं ॲक्च्युली गरज नाही पडत. आणि जरी तुम्ही आणताय तर मग ते बनवायचे जे चार्ज ॲक्च्युली तुम्हाला साफ करून आणायला लागते, मग आपण बनवायचे जे काही चार्जेस असतात ते तुम्ही पे करून घेऊ शकता.
हो हां, बनवायचे चार्जेस असतात. हां, ते पण म्हणजे आहे ऑप्शन तुमच्याकडे. तर चला सगळा माहोल झालेला आहे, जेवून घेऊया.
हो.
जेवूया पटापट, मस्त भूक पण लागले कारण मगाशी स्विमिंग पूलमध्ये बराच वेळ गेला. आता जेवून घेऊया. चला मंडळी जेवूया मस्त. दादा अप्रतिम मस्त आहे ना?
वालाचा बिरडा मस्त वाटला, एक नंबर.
ओके. तर खास बेडच म्हणजे आपण मागवलेलाच, ते पण ॲडव्हान्समध्ये सांगावं लागतं. म्हणजे ते ह्याचं काय इन्क्लुडिंग आहे ना याच्यामध्ये आपलं बेड एक भाजी म्हणून सांगायला लागतं कारण त्याची तयारी असते, मोड वगैरे आणावे लागतात.
हां, ते तर इन्क्लूड फक्त सांगायला लागते, कारण ते कसं वाल भिजत घालायला आणि लागतात ना, मोड आणायला लागतात, तर ते लगेच होत नाहीत.
ओके ओके. चला.
मोदक मेन आहे इथला.
मोदक मेन आहे ते बघ, मीच खातो आता कधीपासून शूटच्या नादामध्ये आहे ना.
हां
हे असा खोलायचा मोदक, मग असं तूप घ्यायचं, तूप त्याच्यात असं मस्त टाकायचा,
हां हां. वा मस्त
असं तूप टाकलं आपण की मग असं.
लजीज. आ अख्खाच्या अख्खा टाकायचा आणि फील घ्यायचा. मस्त
यमी यमी.
यम्मी. चला मंडळी मजा घेऊया आता जेवणाची. हा बघ तुटून तुटून पडलाय नुसता.
मला भूक लागले.
चला जेवायला मंडळी. चला मंडळी मस्त जेवण झालंय. उशिरा जरा झालं पण जेवण झालंय, मजा आली. दिवसभर खूप सारी धमाल केली. कालपासून आपण आलो आहे. आज हा खास आपण विलाचा व्हिडिओ केला आहे. जर इकडे ग्रुपने कधी येत आहे तर नक्कीच तुमच्यासाठी ऑप्शन आहे. या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून नेचर विलाची डिटेल्स तुम्ही घेऊ शकताय. बाकीचं डिटेल्स वगैरे पण तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर अजून डिटेल्ससाठी नक्की कॉल करा. चला मंडळी तात्पुरत्या स्वरूपात हा व्हिडिओ इथे थांबूया. हा पूर्ण नेचर विलाचा व्हिडिओ होता, अलिबागमधला एक तुमच्यासाठी ऑप्शन. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.